नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. हॉलिस्टिक हिलिंग सेंटर शिंदेमळा कराड हे सेंटर बंद करण्याबाबत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे यांच्या वतीने निवेदन. कराड शहरातील शिंदेमळा या ठिकाणी सुरू असलेल्या हॉलिस्टिक हिलिंग सेंटरविषयी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे पत्रकार परिषद घेऊन करणार मोठा गौप्यस्फोट. माय मराठी टीव्हीशी बोलताना आनंदराव लादे म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून माझ्याकडे अनेक तक्रारी येत होत्या. त्या सर्व तक्रारींचा पाठपुरावा करत मी अनेक दिवस झाले संबंधित हॉलिस्टिक हिलिंग सेंटरविषयी पुरावे गोळा करण्याचे काम करत होतो. यामध्ये माझ्यासमोर अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या असून या सर्व बाबींचा खुलासा मी कराडमधील माझ्या पत्रकार बंधू भगिनींसमोर करणार आहे. पाहूयात याविषयी अधिक माहिती देताना भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव लादे काय म्हणाले.
नमस्कार, जय भीम. मी आनंदराव लादे, भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष. आज आपल्या समोर येण्याचं कारण की कराड शहरामध्ये शिंदेमळा या ठिकाणी हॉलिस्टिक हिलिंग सेंटर म्हणून जे चालू आहे सन दोन हजार बारापासून, त्या बाबतीत विविध संघटनेने, विविध नागरिकांनी प्रश्न उठवला, परंतु काही ठिकाणी दबाव किंवा संबंध असल्यामुळं त्या ठिकाणी कुणी आवाज उठवला नाही. परंतु भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी त्या सेंटर संदर्भात उद्या पत्रकार परिषद घेऊन मी त्याच्या बाबतीचा मी खुलासा करणार आहे. खरं तर हे सेंटर दोन हजार बारापासून चालू आहे, पण त्या ठिकाणचा जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरची जी मनोवृत्ती आहे, आज त्याने आमच्या कराडच्या माझ्या माता भगिनींची सुद्धा अब्रू वेशीवरती टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर माझ्या कराड शहरातले जे बांधव आहेत, त्यामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, यांना सुद्धा त्यानं होडसळपणानं अगदी त्यांची सुद्धा मनोवृत्ती वृत्तीनं त्यांची बदनामी कशी केलेली आहे. आणि जे हॉस्पिटल जे आहे आज कराड शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी, त्या हॉस्पिटलमध्ये काय चालतंय, काय होतंय, त्या हॉस्पिटलची प्रक्रिया काय आहे, काल मी जवळजवळ सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, त्याचबरोबर सी एस असतील. काल सुद्धा मी उपसंचालक सातारा पुणे या ठिकाणी सुद्धा जाऊन त्यांना मी निवेदन दिलेलं आहे. खरं तर जीवाशी खेळणं हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये असतंय का नाही हे अजून सुद्धा आपल्या कराड शहराला माहीत नाही, परंतु त्या सेंटरमध्ये जे काही गोष्टी चालू आहेत त्या संदर्भात मी उद्या पत्रकार परिषद घेऊन त्या सेंटरचा उलगडा करणार आहे. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी सुद्धा माझ्या पाठीशी उभं राहावं, कारण पुरुषांची बदनामी झाली त्यावेळेला आम्ही सुद्धा गप बसलो होतो. परंतु एक कराड शहरामधल्या माझ्या माता भगिनी आहेत, कारण जे मनोवृत्तीचा जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरची एकच विषय आहे, जो त्याला नडला त्याने केला त्याला नागडा, हे त्याचं ब्रीद वाक्य. ह्या अनुषंगाने तो आज कराड शहरामध्ये सेंटर चालवण्याचा प्रयत्न करतोय. आणि खरोखर ह्या सेंटरमध्ये नक्की काय करतात काय नाहीत, वैद्यकीय क्षेत्रामधले परमिशन आहेत का नाहीत, या संदर्भात मी सी एसना सुद्धा परवा दिवशी त्यांना मी वेळ दिलेला आहे. परंतु मला जे अपेक्षेप्रमाणे ज्या पत्रकारांना बांधवांना जे सांगायचं आहे ते मी पत्रकार परिषद घेऊन सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.